हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला 38 इंच साईजचा कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग दाखवणार आहे. तर इथे बघा, हा ब्लाऊज पीस आहे काठापदराच्या साडीवरचा आणि हे त्याच्यावरचा अस्तर आहे. तर पहिल्यांदा आपण पेपर कटिंग करून घेऊया. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा, इथे पेपर घेतला आहे, पेपरची बंद बाजू ही माझ्याकडे केली आणि असा फोल्ड केला आहे बघा पेपर. तर आपल्याला पहिल्यांदा पूर्ण उंची घ्यायची, तर पूर्ण उंची आहे 14.5 इंच. त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 15.5 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. असंच आपल्याला टेप न हलवता आपल्याला पुढचा गळा टाकायचा, तर पुढचा गळा आहे 6.5 इंच, तर 6.5 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. पुन्हा इथून आता बघा शोल्डर म्हणजे तयार शोल्डर आहे 2.25 इंच तयार शोल्डर आहे. तर आपल्याला पूर्ण असा शोल्डर किती घ्यायचा आहे ते सांगते तुम्हाला. तर आपल्याला घ्यायचं आहे 5.5 इंच, तर 5.5 इंचावर मी मार्किंग करते. पुन्हा इथून आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे बघा शोल्डर, म्हणजे दोन्ही साईडला शिलाईमध्ये जाऊन 2.25 इंच राहील. तर इथे आपल्याला 2.5 इंच खाली गळा रुंदी घ्यायची, इथून पण आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे आणि हा एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही गळ्याला पाहिजे तो आकार देऊ शकता. इथे मी गळ्याला गोल आकार देते कारण आपला नॉर्मली गोल आकारच असतो. पुन्हा आता इथं हे घ्यायचं आहे आपल्याला मुंडा घ्यायचा आहे, तर मुंडा ही आपल्याला 5.5 इंच घ्यायचा आहे बघा. त्याच्यानंतर इथून आपल्याला छाती घ्यायची, छातीचा मुंड्यापासून आपल्याला वरती छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग किती आहे, 38 इंचाची छाती आहे, तर 9.5 इंच आपल्याला घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला मोजायचं आहे बघा, इथे 9.5 इंचावर मी टेप ठेवलाय, इथून आपल्याला वरती मार्किंग करायचं. पुन्हा इथे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही मार्जिन घेऊ शकता. इथे मी 1.5 इंच घेतलंय. आता आपल्याला कमर घ्यायची, तर कमर आहे 33 इंच, 33चा चौथा 8.25 इंच, तर मी 8.25 इंचावर एक लाईन ओढते. पुन्हा आपल्याला 1 इंच मागच्या टकसाठी घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि हे मार्जिन आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा खूप सोपी पद्धत आहे. हे बघा, हे झालं आपलं पूर्ण. त्याच्यानंतर आपल्याला हे बघा इथून 1.5 इंच, आता हा आपला मुंडा आहे, इथून आपल्याला 1.5 इंच असं तिरकी एक लाईन ओढायची, म्हणजे आपला 1.5 इंचावर हा आपला मागचा मुंडा टाकायचा आहे. पुन्हा 1 इंचावर आपल्याला पुढचा मुंडा टाकायचा आहे आणि इथे आपल्याला असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, 2.5 इंच कमरेपासून 2.5 इंच आतमध्ये यायचे बघा, आतमध्ये एक मार्किंग केले, पुन्हा 1 इंच इथून इथं 2.5 इंच, इकडून इकडं 1 इंच, पुन्हा इथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे आणि जे 2.5-2.5 इंच आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
आता आपली छाती आहे 38 इंच, फक्त मध्ये पॉईंट द्यायचा. 3.8 वर आपल्याला इथून मार्किंग करायचंय, म्हणजे 3.75 इंचावर. बघा मी इथे इथून मार्किंग केलंय आणि इथून आपण 1 इंच घेतलाय, तिथे आपल्याला अशी तिरकी लाईन जोडायची. ही झाली आपली योगपट्टी. पुन्हा आता आपली कटोरी बघायची. तर कटोरी आहे 6 इंच. बघा कटोरी आहे 6 इंच, तर मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेते, 6.5 वर मार्किंग करते. 6.5 किंवा तुम्ही 6.75 घेऊ शकता. त्याच्यानंतर इथून 1.75 इंचावर मार्किंग करायचं आहे. आता कटोरी आपल्याला घ्यायची, इथून आपल्याला 5 इंचावर मार्किंग करायचं आहे. बघा इथून 5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा कटोरीचा आकार आपल्याला असा जोडून घ्यायचा आहे. हे बघा. त्याच्यानंतर आता आपल्याला टक्स टाकायचा आहे. बघा टक्स पॉईंट, तर टक्स आहे 10.5 इंच, तर आपल्याला 11 इंचावर मार्किंग करायचं, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि इथून एक अशी सरळ लाईन जोडायची. बघा हे झालं आपलं कटोरीचं हे. आता आपण पेपर कटिंग करून घेऊ. हे बघा हे सगळं आपण आता पहिल्यांदा साईडनी कटिंग करून घेतलंय. आता आपल्याला मागचा भाग वेगळा करायचा आहे, तर मध्ये बरोबर आपल्याला जे दोन पेपर फोल्ड केला होता ते आपल्याला कटिंग करायचं आहे. बघा हा झाला आपला मागचा भाग. पुन्हा आता इथं पहिल्यांदा आपल्याला योगपट्टी कटिंग करायची. ही योगपट्टी आपण कटिंग केली. मग पुढचा गळा आपल्याला कटिंग करायचा आहे. त्याच्यानंतर हा आपल्याला मागचा मुंडा कट करायचा आहे, कारण आपल्याला पुढच्या साईडला मागचा मुंडा नाही पुढचा मुंडा लागतो. तर मागच्या साईडच्या भागात आपला मागचा मुंडा झालेला आहे. त्याच्यानंतर ही कटोरी कटिंग करायची. खूप सोपी पद्धत आहे, नक्की या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा. हे बघा हे झालं आपलं. आता त्याच्यानंतर आपल्याला कटोरी वाढवायची. तर कटोरीसाठी पुन्हा मी एक पेपर घेते. बघा बघा आता आपल्याला आहे तशी कटोरी आपल्याला मार्किंग करून घ्यायची. बघा हे झालं आपलं सर. त्याच्यानंतर हे टक्स पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. बघा जिथे तो टक्स आपण घेतला होता तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथून तुम्ही 1.5 इंच किंवा 1.75 इंच घेऊ शकता. तर इथे मी 1.5 इंच घेते. बघा जी आपली हुकलूक पट्टी आहे तिथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. पुन्हा जिथे आपण कटोरी जोडणार आहे तिथून आपल्याला 0.25 इंच वाढवायचं शिलाईसाठी फक्त. बघा इथे फक्त आपल्याला शिलाईसाठी 0.25 इंच वाढवायचं आहे. त्याच्यानंतर ह्याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. बघा इथून 1.5 इंच तर हे वाढवलेलं 0.25 इंच, ह्याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. तर हे आहे 8.75 इंच. तर ते पूर्ण आपल्याला असं दुमडून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि इथे एक मध्ये पॉईंट घ्यायचा आहे मध्य. त्याच्यानंतर इथे आपल्याला एक सरळ लाईन ओढायची खाली आणि इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. बघा हे इथून आपली टेप म्हणजे कटोरी आहे, इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. इथून आपल्याला हुकलूक पट्टीपासून आपल्याला 0.75 इंच घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा हे सगळे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आणि इकडून गळ्यापासून आपल्याला हा पॉईंट जोडायचा आहे. त्याच्यानंतर हा इकडून असं जोडायचा आहे. तर ही झाली आपली कटोरी. हे आपण कटिंग करून घेऊ. बघा या झाली आपली कटिंग. पहिल्यांदा आपल्याला हे टोक एकमेकांना जोडायचे बघा, जशी आपण कटोरी जोडतो तशी. आणि जर थोडंसं एक्स्ट्रा झालं असेल तर ते कट करून टाकायचं. ही झाली आपली कटोरी. बघा हे बघा ही कटोरी झाली. त्याच्यानंतर आता आपल्याला बाही कटिंग करायची. बघा पुन्हा मी असा एक पेपर घेतलाय. पेपरची बंद बाजू ही मी माझ्याकडे केली, म्हणजे डबल फोल्डमध्ये पेपर घेतलाय बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला बाही कटिंग करायची. तर बाहीसाठी काय करायचंय, पहिल्यांदा बाही उंची टाकायची आपल्याला. तर बाही उंची आहे 6 इंच. तर अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे 7.5 वर मार्किंग करायचंय. आता इथूनच 7 पासून आपल्याला 3 इंचावर आपल्याला 3.5 इंच आतमध्ये यायचे. बघा हे बघा इथे आपलं मार्किंग केलं, इथून आपल्याला पुन्हा आपल्याला 3.5 इंच आतमध्ये यायचंय. आता काय करायचंय, इथून दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आहे 6 इंच, दंडघेर आहे 6 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर आता इथून आपल्याला बघा इथे आपण 3.5 इंच आपण आतमध्ये आलो बघा. 3.5 इंचापासून आपल्याला आपल्याला वरती छातीचा 5वा भाग टाकायचा आहे. तर छाती आहे 38 इंच, तर तुम्ही त्याचा 5वा भाग टाकायचा आहे. तर 5वा भाग आहे 7.75 किंवा 8 इंच टाकू शकता. बघा इथे मी 7.75 इंच टाकले. पुन्हा 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि हे मार्जिन आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
आता 7.75च्या निम्म करायचं आहे आपल्याला. बघा 7.75च्या निम्म मध्य काढायचं आहे, मध्यावर एक पॉईंट द्यायचा आहे. जेवढं इथे घेतले तेवढंच आपल्याला इथेही घ्यायचं आहे. बाहीची पूर्ण बाही उंची घेतली आपण तिथे, हे बघा. त्याच्यानंतर हे आपल्याला आता जोडून घ्यायचं आहे. बघा एक चौकोन तयार करून घेतला मी. त्याच्यानंतर आपल्याला एक एक इंचावर मार्किंग करायचं आहे. बघा इथून 1 इंच आणि इथून 1 इंच आणि इथे आता आपल्याला एक एक इंचावर असा बाहीचा आकार द्यायचा. हा झाला आपला मागचा आकार आणि हा झाला आपला आता पुढचा आकार. असा माशासारखा आपल्याला आकार द्यायचा. हे बघा, तर बाही कटिंग करते मी. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला पेपर ओपन करून पुन्हा आपल्याला पुढचा आकार कापायचा आणि व्यवस्थित बघायचा आपला आकार आलाय का. हे बघा, ही झाली आपली बाही, हे झाली आपली कटोरी. बघा आता आपण अस्तर कटिंग करूया. बघा इथे अस्तर घेतले, अस्तर सुद्धा आपल्याला डबल फोल्डमध्येच घ्यायचं आहे. बंद बाजू ही आपल्याकडे करायची. आता एक एक पार्ट मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. तर इथे मी पेपर कटिंग करताना मागचा गळा कटिंग नाही केला, कारण मी शक्यतो ह्याच्यावरच करते, कट शिलाई करतानाच करते. तर इथे आपल्याला मागचा भाग मार्किंग करून घेऊ. हे बघा, हा झाला मागचा भाग, कटिंग करून टाकते मी. हे बघा, इथे मागचा भाग कटिंग करून टाकला. त्याच्यानंतर आपल्याला हा भाग कटिंग करायचा. तर हा तुम्हाला दाखवते मी कसा वाढवायचा. इथे पहिल्यांदा आपल्याला शोल्डर आहे तेवढाच ठेवायचा आणि जो मुंडा आहे तो सुद्धा आपल्याला आहे तेवढाच ठेवायचा आहे. बघा, जिथे आपण कटोरी वाढवणार आहे तिथून आपल्याला फक्त शिलाईसाठी 1.25 इंच वाढवायचं आहे. बघा, जिथे आपण कटोरी वाढवणार आहे, बघा जिथे इथे आपण कटोरी जोडणार आहे ना तिथे आपल्याला फक्त 0.25 इंच वाढवायचं आहे आणि तिथून आपल्याला 0.75 इंच, बघा इथून आपल्याला 0.75 इंच पुढे घेऊन एक्स्ट्रा घ्यायचं आहे. बघा, आणि हे पण आपल्याला आहे तेवढंच जोडायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला इथून आपल्याला कटोरी जोडणार आहे तिथून फक्त आपल्याला 0.25 इंच वाढवायचे आणि इथून आपल्याला 0.75 इंच वाढवायचे आहे. आता हे मी कटिंग करून ठेवते. त्याच्यानंतर आता आपल्याला बाही कटिंग करायची. तर आपली अशी बाही बसत नाही, तर आपल्याला अशी ठेवून व्यवस्थित कटिंग करून ठेवायची. बघा बघा, बाही आपल्याला आहे तशीच मांडून कटिंग करायची, त्याच्यामध्ये काय वाढव करायचं नाही आपल्याला. बघा, आपली बाहीसुद्धा कटिंग करून झाली. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला योगपट्टी कटिंग करायची. योगपट्टी आता फक्त आपल्याला पाव इंच शिलाईसाठी खाली ठेवायचं. बघा, जिथे सरळ बाजू आहे, जिथे सरळ आपण कटिंग केलं तिथे आपल्याला पाव इंच कटिंग, पाव इंच वाढूनच आपल्याला कटिंग करायची. बघा, ही झाली आपली योगपट्टी. त्याच्यानंतर आता आपल्याला कटोरी कटिंग करायची. बघा, कटोरी ठेवताना आपल्याला अशा पद्धतीने तिरकी ठेवायची आहे. हे जर टोक असं सरळ, हे टोक आपल्याला जोडायचं आणि इथे 1-1.5 इंचाचं अंतर असलं पाहिजे आणि अशा पद्धतीने आपल्याला कटोरी मार्किंग करून घ्यायची. इथे आता मी कटोरीसुद्धा कटिंग करून घेते. बघा, आता इथे मी ब्लाऊज पीस घेतला आहे. बघा, त्याच्यामध्ये आता आपल्याला पहिल्यांदा बाही कटिंग करायची. तर ही मोठी काट असल्यामुळे आपल्याला मी पहिल्यांदा बाही कटिंग करते. व्यवस्थित आपल्याला बाही ठेवून ती कटिंग करायची. बघा, सगळे पार्ट आपल्याला कटिंग करताना अर्धा किंवा पाव इंचाचं अस्तरपेक्षा एक्स्ट्रा ठेवूनच पीस कटिंग करायचं आहे. तर इथे मला आता जॉईंट द्यावा लागेल, कारण की पूर्ण बाही बसत नाही आहे. हे बघा, हे झाली आपली बाही कटिंग. बघा, इथे एक अजून एक छोटी काट आली, ती मी कटिंग करून टाकते, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला पाठीमागच्या साईडला डिझाईन बनवायची. आणि आता हा पाठीमागचा भाग आपण कटिंग करून व्यवस्थित ठेवायचा आपल्याला. बघा, मी आता सगळे पार्ट मांडून घेते. बघा, हे राहिलेले ते हे आपल्याला आहे तसेच कटिंग करायचे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.